बघा शिवसेनेच शु, शिवसेनेच्या वतीने आमची भूमिका अशी आहे त्यांनी काल काही नॉमिनेशन एकनाथ शिंदे पार्टीने जर सांगितलं तर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचं नॉमिनेशन संपवून टाकू म्हणजे एकनाथ शिंदे साहेब चा एवढा का चीफ लागून गेला होता त्या एकनाथ शिंदे साहेब शाखा प्रमुखाचे मुख्यमंत्री झाले हे कुठून कुठे आले हे कॅबिनेट मंत्री होते चांगले चांगले पोर्टफोलिओ होते तेवढा त्या मंत्री इश्यू म्हणजे आज ते वनमंत्री त्यांना कुठली चांगली पोर्टफोलिओ भेटायला पाहिजे म्हणून स्वतःच्या बाबतीत त्यांनी हे करा आणि नॉमिनेशन संपायचं पहिला पहिलं आमचं नॉमिनेशन संपायचं आहे ना आम्ही आयुर्वेदित बसलोय ना तुम्ही आमचं नाही नॉमिनेशन संपवू शकतो यांचं काय नॉमिनेशन संपवणार आहे म्हणून आम्हाला आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना सरळ भाषेत या भाषेत बोललाय एकनाथ शिंदे साहेबांचं नॉमिनेशन संपवण्यापेक्षा पहिला त्या सूर्याला नाव द्या त्याचं तर नॉमिनेशन जिवंत ठेवा तर तुम्ही जो जिवंत ठेवलेला नॉमिनेशन आहे ना, ना त्याला नाव देऊन त्याला तरी जिवंत ठेवा हीच आमच्या आमची मागणी आणि आमच्या विरोधात जर काय बोलायचा प्रयत्न केला आणि हे काय बोलतात काय बोलतात आम्ही नवीन महानगरपालिका आम्ही पासष्ट निवडून आणले ना पासष्ट त्याचा आनंद ना पण या पासष्ट मध्ये ते ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत मंत्री आहेत त्या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक जास्त आहेत हे सांगायला तर त्यांनी विसरलं मला वाटतं म्हणजे नॉमिनेशन इथं इथंच त्यांचा ऐरोली मतदारसंघातच त्यांचं नॉमिनेशन झालं आणि काय घोडा काय टांगा पलटी अरे आज जर आमचे दहा सिटी नगरसेवक जर निवडून आले असते ते पडले जर ते जर यांचाच घोडा पलटी झाला असता टांगा यांचाच पलटी झाला असता मी सांगायची काही गरज नाहीये म्हणून मला वारंवार हेच बोलतो की आमच्या विरोधात जर आमच्या पर... पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या विरुद्ध जर कोण बोलला तर आम्ही शांत बसणार नाही आणि हे काय त्यांनी शिवसेना सोडली राष्ट्रवादीत गेले राष्ट्रवादीने यांना भरभरून दिलं दहा वर्ष कॅबिनेट दिले आमदार दिले खासदार दिले त्यांना तुमचे सर्व महापौर दिले सर्व काही गोष्टी त्यांना दिल्या शेवटी राष्ट्रवादीची सत्ता स्टेट मधून गेली बीजेपीची सत्ता आली तर कोणाच्या गोंधळीने पाणी प्यायला गेले बीजेपीत गेले ह्यांचं पहिल्यापासून समीकरण असं आहे की जिथं सत्ता असेल तिथं जायचं आता मध्ये सत्ता आहे म्हणून ते बीजेपी मध्ये गेले नाहीतर मग आता मधल्या काळामध्ये विधानसभेला त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पन्नास नगरसेवक पाठवले होते ना राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीमध्ये मग मंदाताईच्या विरोधात बीजेपीच्या विरोधात राष्ट्रवादीमध्ये मग मुलाला उभं केला होता ना काय झालं बीजेपी जिंकून आली ताकद बीजेपीची आहे ताकद यांची नाहीये आणि हे जे काय की प्रिय बोलतात मी जिथं जाईन तिथं सत्ता येते तो विषय सोडून द्या जिथं स्ट्रॉंग पक्ष असेल जिथं महाराष्ट्रामध्ये स्टेटमध्ये ज्याची ज्याची सत्ता असेल त्या सत्तेच्या ओंधळीमध्ये पाणी पियाला जातात आणि मग ते मग सत्ता घेऊन येतात त्या सत्तेच्या हिशोबाने म्हणून यांनी जास्त जा। जा। बोलगणा करू नये आणि मी तुम्हाला सांगतो की यांनी जर अशा पद्धतीने परत परत जर बोलत राहिला तर निषेध तर करूच करू आम्ही मोर्चा पण काढू आम्ही पण आम्हाला ती पाळी यायची गरजच नाही पोहोचणार पण आमच्या नेत्याच्या विरुद्ध जर यांनी बोललं तर आम्ही यांना पुरेपूर यांचा समाचार घेतल्याशिवाय राहणार आहे भ्रष्टाचार काय भ्रष्टाचार केला जावा स्वतःचा बोनकुडा गाव बघा त्या बोनकुड्या गावमध्ये सहासा बसली बिल्डिंग उभी राहिल्या कोणाच्या कृपा आशीर्वादाने बिल्डिंग उभी राहिल्या कोणाच्या कोणाचा त्याला आशीर्वाद होता आता उद्या मी सांगू साहेब नगर विकास मंत्री आहेत त्यांच्याकडे विकास खातं आहे आणि सिडको खात त्यांच्याकडे उद्या मी एसआयटीची मागणी करू का एसआयटीची मागणी केली तर काय हालत होणार आहे आज अख्ख्या नव्या बिल्डरला नो बिल्डिंगला नोटीस निघाले हे कोणाचं पाप आहे कोणाचं पाप आहे यांचं पाप आहे तीन हजाराचा भ्रष्टाचार केला अरे तुमच्या हिंमत असेल तुमच्यात किंमत असेल तर दाखवून द्या ना तीन हजाराचं कुठं भ्रष्टाचार झाला आणि काय झालंय का दाखवू शकत नाही जनता दरबार घेताना त्या दरबारामध्ये एक एलईडी लावा ना आणि त्या एलईडी मध्ये दाखवा ना की बाबा या ठिकाणी या याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार झाला या ठिकाणी एवढा भ्रष्टाचार झालाय या ठिकाणी एवढा भ्रष्टाचार झालाय जे एकशे अकरा नगरसेवक आहेत जास्तीत जास्त नगरसेवक त्यांचे आहेत जर त्याचे जर बजेटच्या याच्यामध्ये काढलं काम कोणाची कामं किती निघाली ह्या पाच वर्षाने हो प्रशासनाच्या कालखंडामध्ये सर्वात जास्त कामं यांची निघाली असती हे मी सांगायची काही गरज नाही म्हणून यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कामं करावं आम्हाला छोट्या कोणी मोठा घास घ्यायचा नाही पण जर आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्याच्या बाबतीत जर असे उद्गार काढले तर आम्ही गप्प बसणार नाही आम्ही जसं तसे उत्तर देऊ हाय तेवढं आपण स्वतःला जाकू, स्वतःवरती जाकून बघा की बा आपण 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 कुठे आणि एकनाथ शिंदे साहेब कुठे उद्या जर परत येते तर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय आम्ही राहणार